शेतकऱ्यांना भेडसावत असलेल्या लंपी या आजारापासून जनावरं यांना वाचवण्यासाठी कर्जत तालुक्यातील बारडी या गावातील हेमंत नामदेव कोंडिलकर या तरुणाने गुरांना होणाऱ्या लंपी या आजारावर औषध तयार करून त्याचा वापर केला असून त्याचा रिझल्टही चांगला आलाय नमस्कार मित्रांनो जो शेतकऱ्यांच्या बैलांना लंपीचा आजार आला होता आणि त्यामध्ये भरपूर प्रमाणात शेतकऱ्यांचा आर्थिक आणि मानसिक त्रास होत होता त्यामुळं आम्ही वैदिक पद्धतीने बनवलेलं जे कल्चर्स होतं ते आमच्या काकांना दिलं होतं त्यांच्या बैलांना त्यांनी वापरलं आणि त्याच्यानंतर त्यांना जो काय रिझल्ट्स आला ते त्यांनी सांगते नमस्ते माझं नाव रघुनाथ गणपत विभाग गाव पालीतर्फे कोतलकराडे माझ्याकडे दोन खिलाल बैल आहेत त्या दोन्ही बैलांना आणि गाईला म्हणजे गाईच्या वासराला लंबीचा आजार झाला त्या लंबीच्या आजारामध्ये माझं वासरू वारलं पण कुंडीलकरांकडून जे दिलेलं औषध आहे ते औषध निमाऱ्या नैदाना पाहिजे त्यात बऱ्याच प्रमाणामध्ये मला रिझल्ट चांगला मिळाला डायला हीसम एकदम तंदुरुस्त झाल्याचं जाणवलं इंजेक्शनपेक्षाही जास्त पॉवर आहे असं मला त्या औषधात जाणवतं आणि आयुर्वेदिक औषधाचा नक्कीच शेतकऱ्यांनी उपयोग करून घ्यावा आणि आपल्या गुरांना ते पाजावं हे माझं सजेशन असेल पण ते सुटण्यात कर्जात लाईव्ह साठी रामदास माळी कशेळे